गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमक सगळ्यां मोगाचो योकार बरे सकाळ असा आणि <coughs> कालचो ब्लॉग तुम्ही पहिलो असतोलोच, आणि काल खरेच दर्शन घेऊन मला खूप बरे दिसले आणि आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले सो ब्लॉग शेवटपर्यंत पया फ्रीज असा न्ही तो बिगाडलो तेका लागून आता तो आयज येता काय फोन आयलो जाल्यार बरें आसा कारण की म्हागेले बरेच असे म्हणजे भाजयो बी असा ती आसा असा लागून आमकां आता वयल्या जो डिपार्टमेंट ते बरे आता वयलो फ्रिजर त्याच्यात दोचे पडटा कारण की आणि ऑप्शन ना आमच्याकडे आयज आम्ही करता आमल्याच्यो उद्दम येथी आमल्याची उद्दम तर खंची आमली दाखयता दा तुम्हा ही पया हांव शीत करताले आणि भायल्यान हांगा फ्रीज रिपेर करणारे आयिल्ले आणि आमच्या फ्रिजाचो न्ही जो टायमर आसा न्ही तो आमल्यो तासून असून आसा आता आमी इल्लें मीठ घालया आणि वाटी गोड घालया आणि न्ही एक जीव करपाचें आणि मातशें थोडे वेळ दवरप त्या खातीर हांगा हांवें स बेडगी मिरसांगो घेतल्यो तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरसांगो घेया सुके पाव चमचो मेथी दाणे घेतले एक चमचो हांवें तांदूळ घेतले आणि एक चमचो हांव उड्डाची दाळ घेता ही हलकी भाजून घेऊ हांवें दोन चमचे न्ही कोथमिर घातल्य हो हो, बरे हे जाय आशिल्लें पूण हांव विचारले तुम्ही हे जेन्ना सुरवातीकूच भाजता न्ही त्यांना घाला आणि हे आम्ही आता हलके जाय चड अशें भाजूं जायना जे वास न्ही तुमकां भाजताना तितलो भाजा आणि थंड करपाक दवरा आता हो मसालो न्ही आम्ही वाटून घेऊया सुको हंगा मसालो वाटून घेतलो असा आता ही जी सय असा ज्याच्यात दावेन हळद घातलेली असा एक नाल्लाची बारीक नाल त्याची सय असा ही आता ह्याच्यात आम्ही ही सय मिक्सरात घालूया त्याच मसाल्यात आणि इल्ले उदक घालून हे वाटण वाटून घेऊया आम्ही हांगा हांवें टॉपात दोन चमचे तेल घातलेले असा तेल बरे तापले न्ही की घालपाची हांगा हांवें पाव चमचो सासव पाव चमचो हिंग पाव चमचो उड्डा दाळ आणि थोडोसो सामको पाव चमच्या पेक्षा कमी मेथी दाणे जाय आणि आनी कोडू लागतले न्ही ताका लागून आणि हे न्ही सोटे करून घेवपाचे बरे आता गोड आणि मीठ तोरा घालूया आणि इल्ले उदक घालप आणि तोरां शिजून घेऊ मच्छी गोड आमचे मेल्ट झाले असा आणि तोरां सुद्धा शिजल्या आता आम्ही जे वाटण वाटले नी ते घालूया आणि इल्ले उदक घालूया चवीनुसार मीठ घालपाचे आणि हे सगळे नी एकजू करून एका बरी उकळ येऊ आमल्याची आंबल्याची आम मेथी तयार असा ही तुम्ही शिता वांगडा खाऊ शकता ही खूप बरी लागताली आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पया। हांव करता डांगर आ, डांगराची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्सात घालता तुम्ही पया वसून आणि हांगा गाय आलेली जेवण उदक बी चिमणी बी ताका लागून आणि तुम्ही सुद्धा तसे करा उदक बी दवरा म्हटल्या त्यांना तान लागता आणि आता वत कशें पडटा आमकांच तान कितली लागता त्यांच्या बाबड्यांक कशें कळतले खुसून मिळतले खूब आशेन लोकांच्या दारात येता ती सगळ्यांच्या घरा हो प्रॉब्लेम आसतलोच न्ही दनपर जेवपाक कितें करपाचें रातचें जेवपाक कितें करपाचें मागेला सुद्धा तोच प्रॉब्लेम आसा सकाळ झाली की हा तेच चित्ता की दोनपारं जेवपाक कितें करपाचें आणि आमगे कसे असं रातचे जेवीना कोणी लागून गेले असे किती वेगळे जाय तर खातले जर कोणूच खावपाना सो आयज हावे चितले की हांव रोटी आणि बटाट्याची एक ढाबा स्टाईल भाजी करू कारण की माझ्याकडे बटाट असा बाकी सगळे मसाले असा पण असे पनीर बी तसले काय ना पण असे जेव्हा खाय त्यांना आपण अशी भाजी करू शकता आता मी रातची सुद्धा गरमी वाढल्या आणि माका खरे सांगता किचनात उभे रोपचे म्हटले एक तुवालो घेऊन बसचे उभे रोचे पडटा ना कित जाता घामान नवचे पडटा समके आणि खूप चड म्हटल्या गर्मी इतली असा नी लागून तुम्ही सुद्धा उदक चड पिया आणि खूप उदक पिया कारण की सध्या हायड्रेशनची खूप गरज असा मित्रांनो बरीच रात जाल्ली आसा माझे जेवण झाले आणि किचनात इतली गर्मी जाताली न्ही म्हाका लास्ट हांव न्हालें सामकें त्यांना बरें दिसता आता म्हाका आणि असो आशिल्लो आयचो ब्लॉग आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्राईब करा मिळ्या फाल्यांच्या व्लॉगात देव बरे करूं गुड नायट